आपण बऱ्याचदा विमान अपघाताच्या बातम्यांमध्ये एक शब्द ऐकतो. अनेक वैमानिकसुद्धा अपघाताच्या आधी या शब्दाचा वापर करतात, mayday. mayday म्हणजे नेमकं काय? गुजरातमधील अपघाताच्या आधीसुद्धा त्या पायलटने mayday या शब्दाचा वापर केला होता. हेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे mayday ही संकल्पना नक्की काय, या सिग्नलच्या मागचं सत्य नेमकं काय, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुवारी गुजरातमधील अहमदाबाद इथे झालेल्या विमान अपघाताच्या काही क्षण आधीच त्या पायलटने कंट्रोल टॉवरला mayday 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 असा संदेश पाठवला होता. मात्र हा फक्त धोक्याचा संदेश नाहीये, तर हा आहे आंतरराष्ट्रीय इमर्जन्सी सिग्नल. mayday हा शब्द फ्रेंच भाषेतील एम अडायर या शब्दावरून आलेला आहे. म्हणजेच जेव्हा वैमानिक mayday या शब्दाचा उच्चार करतात त्यावेळी त्यांना हेच सांगायचं असतं की आम्ही धोक्यामध्ये आहोत, आम्हाला तात्काळ मदतीची गरज आहे आणि आमचे जीव धोक्यामध्ये आहेत. प्रत्येक पायलटला हे त्यांच्या ट्रेनिंगच्या वेळी शिकवलं जातं की mayday या शब्दाचा वापर फक्त तेव्हाच करायचा जेव्हा आपत्कालीन परिस्थिती असते. उदाहरणार्थ इंजिन फेल होणं, कॉकपिटमध्ये आग लागणं किंवा इंधन संपणं, अशा कंडिशनच्या वेळी तुम्ही mayday या शब्दाचा वापर करू शकता किंवा आपत्कालीन परिस्थिती असेल अशा वेळी mayday या शब्दाचा वापर करायला ह्या प्रत्येक पायलटला शिकवलं जातं. mayday म्हटलं की एअर ट्रॅफिक कंट्रोल इतर सगळ्या विमानांना बाजूला करत फक्त त्या अपघातग्रस्त विमानाला लक्ष केंद्रित करतो. त्या विमानाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले जातात. यामुळे या बचाव कार्यात वेळेची बचत होते. तर mayday हा फक्त एक शब्द नाहीये, तर विमानातील प्रवाशांचा ते विमान वाचवण्याचा एक शेवटचा आक्रोश असतो. गुजरातमधील अपघाताच्या आधीसुद्धा mayday या शब्दाचा वापर केला गेला होता. मात्र काही क्षणातच त्या विमानाचा स्फोट झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. तर mayday हा फक्त एक शब्द नाहीये, तर हा शब्द ऐकून अनेकांच्या काळजात धडकी भरते.